नमस्कार, मी सौ सुप्रिया कुलकर्णी सखी कट्टा चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज मी आणि माझी मुलगी सारा कुलकर्णी आम्ही दोघी मिळून आई कुठे काय करते या मालिकेतील title Song आम्ही सादर करीत आहोत.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असला तर नक्की सबस्क्राईब करा. पुसते पाणी डोळ्यांमधले, घास भरवते जी ती आई. बोल बोबडे शिकवीत सारे, बोल बोबडे शिकवीत सारे, जग दाखवते ती आई. पुसते पाणी डोळ्यांमधले, घास भरवते जी ती आई. विसरून सारे मी पण सोबत हसते रडते ती आई. ठेच लागता सगळ्यात आधी ओठी उमटते ती आई. जख जखमेवरली फुंकर होते, दयेचा जी सागर होते जी ती आई. पुसते पाणी डोळ्यांमधले, घास भरवते जी ती आई. श्वासही देते, ध्यासही देते, जगण्याचा विश्वासही देते, तरीही म्हणते जग व्यवहारी, आई कुठे काय करते, आई कुठे काय करते, आई कुठे काय करते.